या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.
मातृदेवोभव पितृदेवोभव म्हणजे माता पिता हे देवासमान आहेत अशी आपल्या महान हिंदू संस्कृतीची शिकवण आहे. आई वडील यांची सेवा करणे हे सर्वात उत्तम तपश्चर्या आहे. म्हणूनच तालुक्यातील धोंडवीरनगर येथे संजय बाजीराव पवार, सुनील बाजीराव पवार व प्रदीप बाजीराव पवार या तीन भावंडांनी मातृपितृ गौरवार्थ त्यांच्या आईवडिलांचा लग्नाचा पन्नासावा वाढदिवसानिमित्त त्यांचा महापूजन सोहळा व वास्तुशांतीनिमित्त जगद्गुरू श्री विठ्ठलनाथ द्वाराचार्य विद्यावाचस्पती डॉक्टर रामकृष्णदास महाराज लहवितकर यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. आई वडील मुलांसाठी पुष्कळ कष्ट सोसतात. मुलांचे बालपण चांगले जावे, त्यांना चांगले शिक्षण मिळावे यासाठी ते प्रयत्न करतात. आई मुलांच्या आवडीनिवडीनुसार खाद्यपदार्थ बनवते, तसेच मुलांना काय हवंय काय नकोय ते लक्षपूर्वक बघते. आजारपणात त्यांची रात्रंदिवस प्रसंगी जागरण करूनही काळजी घेते. हे सर्व करत असताना ते दोघेही स्वतःकडे मुळीच लक्ष देत नाही. त्यांच्या डोळ्यात सतत स्वतःच्या मुलांचा विचार असतो. कुटुंबाचे पालनपोषण करण्यासाठी वडील कष्ट करून पैसे मिळवतात. मुलांना जे लागेल ते आणून देतात. एवढे सारे करूनही काही आईवडिलांच्या नशिबी त्यांच्या नालायक मुलांच्या वागण्यातून त्यांच्या पडतीच्या काळात त्यांना खूप दुःख सहन करावे लागते आणि त्यासारखे पाप जगात दुसरे कोणते नाही. मात्र तालुक्यातील धोंडवीरनगर येथील भागीरथीबाई व बाजीराव बागुजी पवार हे दाम्पत्य भाग्यवान ठरले. त्यांच्या तीन मुलांनी अर्थात संजय बाजीराव पवार, सुनील बाजीराव पवार व प्रदीप बाजीराव पवार यांनी मिळून आपल्या आईवडिलांच्या आयुष्यातला महत्त्वाचा क्षण म्हणजे त्यांच्या लग्नाचा पन्नासावा वाढदिवसानिमित्त त्यांनी त्यांच्या सर्व नातेवाईक आप्तेष्ट यांना आमंत्रित करून त्या दोघांचा महापूजन करून सोबत नवीन वास्तुशांती पूजन निमित्त महासत्यनारायण पूजा तसेच स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या सर्व आनंदाच्या प्रसंगी नातू नातवंडे समस्त पवार कुटुंबियांनी एकत्रित येत त्यांच्या लग्नाचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. त्यानंतर आई-वडिलांच्या प्रेमापोटी आध्यात्मिक वातावरणात याप्रसंगी जगद्गुरू श्री विठ्ठलनाथ द्वाराचार्य विद्यावाचस्पती डॉक्टर रामकृष्णदास महाराज लहवितकर यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. या कीर्तनाचा पवार कुटुंबियांच्या आमंत्रणाला मान देऊन आलेल्या नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रपरिवार आदींसह धोंडवीरनगर, मनेगाव परिसरातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
गर्भीच्या यातना रे पुत्रा एक आपल्या काणी. हो, आता ते मूर्तिमंत आहे ते बाळासाहेब. आमच्या दिंडी सारे वारकरी एका बाजूला आणि बाळासाहेब एका बाजूला. पाठच नाही लोकांचं.
नवमास कष्टलासी दहाव्याने प्रसूत झाली.
नवमास कष्टलासी दहाव्याने प्रसूत झाली.
एताची कर्म जाड तुझी मान अडकली.
एकाची कर्म जाड तुझी मान अडकली.
आकांत हे जननी रे दुःखदाय
मोकली. आकांतु जननी दुःखदाय मोकली.
ए स्मरे त्या हरिहरा जाये कृष्ण
माऊली. हे स्मरे हरिहरा जाये श्री माऊली.
ए स्मरे त्या हरिहरा जाये कृष्ण माऊली.
स्मरे हरिहरा जय श्री कृष्ण माऊली. परिये दे मागलसा दो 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 रे बाळा. परिये दे मागलसा दो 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 रे बाळा. परिये श्री मागलसा दो दो रे बाळा. परिये श्री मागलसा दो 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 रे बाळा.
अरे वारकरी प्रबोधन कीर्तन करायचं पाठांतर लागतं. हे वास्कर, देहूकर, आजरेकर, शिरवलकर, फडकरी असतात. सारे गाथे तोंडपाठ. आमचे साडेतीन अभंग, साडेतीन गोष्टी, साडेतीन चाली झाली महाराज. सध्या तर दगड उचकला का बुवा निघतो. होण्याबद्दल कोण वाद घालतंय, पण योग्य प्रबोधन घडवणार लोकांना मेंदू तोडायचा आहे, सर्जन, स्पेशालिस्ट, हृदय फोडायचं आहे स्पेशालिस्ट, चांगलं घर बांधायचं आर्किटेक्ट, चांगला खटला चालवायचा, योग्य वकील, धर्मशास्त्र आणि तत्वज्ञान समजून घ्यायचं आहे. म्हणून तर तुकोबारायांनी सांगून ठेवलं, त्यांना माहित होतं की असं प्रदूषण होणार आहे. प्रसूती कालामध्ये दुःख आहे, गर्भवासामध्ये दुःख आहे, त्या गर्भाच्याला डोळे होतात, ती अति कडू, अति विदाहीन, अति विचित्र पदार्थ खाते. काही स्त्रिया तर शेण खातात, माती, खडी, डांबर, सिमेंट पण खातात गर्भवती अवस्थेत. असं का करतात बाया, मला काही कळत नाही. रामचंद्रबा नागपूरकर एक कडवी कीर्तनकार होऊन गेली पूर्वी. ती म्हणायची, ज्या बाईला अशी खडी, डांबर, सिमेंट खाण्याचे डोळे होतात, आपण अनुमान करायचं तिच्या पुढे एखादा नेता किंवा इंजिनियर जन्माला येणार आहे, खडी, डांबर, सिमेंट खाणारा. गर्भाची आवडी मातीचा डोहाळा, नाही का? तारुण्यपणी विषय व्यथा. आता म्हातारपणचं मी चर्चा करत नाही. आता एवढी वृद्ध झालेले आईबाप, त्यांच्या एवढा सुंदर मंडप दिलाय, अन्नदान, महाराज आणि प्रदीपरावचा मोठा अट्टास. मी त्यांना महिनाभर नाही नाही करायचो, पण त्यांनी बरोबर मध्ये साहेबांनी एक दिवस फोन करायला लावलाच, तुम्ही द्याल ती वेळ, दुपारी या, सकाळी या, संध्याकाळी या म्हणले. मग मात्र त्यांची इच्छा आणि सदिच्छा जाणून यावं लागलं या ठिकाणी. मी आपल्याच भागाचा भूमिपुत्र आहे, येणं माझं काम आहे प्रत्येक छोट्या मोठ्या कार्यक्रमात. आणि माझ्या परमार्थाचं करिअर जे वाढलंय ते सिन्नर तालुक्यातून वाढलेलं आहे, मला जाणीव आहे त्याची. निम्यापेक्षा अधिक माळकरी हे माझ्या हातानंच वारकरी झालेले आहे, मला जाणीव आहे त्याची. दुसरा भाग असा की मनुष्य जन्म दुर्लभ आहे. लोकांना वाटतं माणूस मेला की पुन्हा माणूस होतो, ऊस लावला की ऊस, गहू पेरला की गहू. मनुष्य मृत झाला की पुन्हा माणूस. थोडी म्हातारी माणसं नातू पंतू त्रास द्यायला आला की भटजीला जाऊन विचारायची, आणि ते बावळी सांगायची आजोबा आहे, पंजोबा आहे, खापर पंजोबा आहे, चिपड पंजोबा आहे.
सोपी गोष्ट आहे का ती? पूर्वजन्म आहेत, पुनर्जन्म आहेत, परलोक आहे का ती? जरा तुम्ही मृत्युमीमांसा शास्त्र वाचा, निरुक्तामध्ये मृत्यू विज्ञान आहे. आता ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये माझ्या एका ग्रंथाचं इंग्रजीत भाषांतर झालंय. तो ग्रंथ गाडीत आहे माझ्या. आता पीएमच्या हस्ते त्याचं प्रकाशन आहे पार्लमेंटमध्ये. अवघड आहे बसेल. सर्व काही पुन्हा पुन्हा मिळतं, मनुष्यत्व पुन्हा पुन्हा नाही. प्राप्त झालं ते झालं, पुन्हा प्राप्त होण्याची सुतराम शक्यता नाही. कारण पाप पुण्य समान झाल्याशिवाय मनुष्य जन्म नाही, दुर्लभ आहे. सुकृत दुष्कृत समान समी तरी पावी जैसी कर्मभूमी. गुरुदेव मामासाहेब मनुष्य जन्म कसा मिळतो याचे एक तंत्र सांगायचे. हा धारवाडी काटा यमधर्माकडे करेक्ट बॅलन्स असतो त्याचा. त्या तराजूचा जर आपण संतुलन सारखं वजन भरतो, दोन पाड्यामध्ये दोन सारख्या आकाराचे कागद ठेवा, वजन पुन्हा करा, सारखं वजन. पुन्हा एक प्रयोग करा, एका कागदावर फक्त पेन्सिलला रेघ ओढा, पेन्सिलच्या रेघेनं तेवढं पारड खाली होतं. असा करेक्ट काटा यमधर्माकडे. पुनर्जन्म देताना, जीवाला मोशन देताना यमधर्म त्याच्या पाप आणि पुण्याचं संतुलन करतो. पाप अधिक असे तिर्यकादी योनी, सर्पाधिक योनी, पशुपक्षाच्या योनी. पुण्य अधिक असेल तर देवयोनी, स्वर्ग योनी. आणि पाप आणि पुण्य समान झालं, मनुष्य जन्म आहे, हे दुर्लभ आहे.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली वीस वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर दोन लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून चारशेपेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.